Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Hingoli लोकसभा निवडणुकीत सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी गोविंद भवर जामठीकर यांची अपक्ष उमेदवार म्हणून निवड झाली असून यावेळी जोरदार प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. Hingoli जिल्ह्याची निर्मिती होऊन अनेक वर्ष उलटली असली तरी जिल्ह्याचा अद्याप विकास झाला नाही. त्यामुळे Hingoli जिल्हा हा मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. येथील मतदारसंघात अनेक प्रश्न आज देखील प्रलंबित आहेत. बेरोजगारी, रस्ते, पाणी समस्या, मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित असल्यामुळे भाग्यलक्ष्मी कोऑपरेटिव्ह बँक Hingoli शाखेचे अध्यक्ष यांनी Hingoli लोकसभेत अपक्ष उमेदवार म्हणून जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे.
म्हणून आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. हिंगोलीचा एक सुद्धा उमेदवार नाही, सगळे बाहेरचे लोक आयात करून उमेदवार होतात हिंगोलीसाठी. हिंगोलीत काही एकही पैदा झाला नाही का, म्हणून आम्ही आमच्या छोट्याशा प्रक्रिया लोकांपुढे मांडत आहे आणि आम्ही आमची उमेदवारी भरलेली आहे. प्रश्न पहिला, शेतकऱ्याच्या मालाला भाव असला पाहिजे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही पहिली गोष्ट. आणि त्यानंतर शेतकरी आत्महत्या करतात, त्यावर कोणी बोलायला तयार नाही. आणि मराठ्याचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे त्यावर सुद्धा कोणी बोलायला तयार नाही. सरकार आश्वासन खोटे देते, या आश्वासनाला धडा शिकवण्यासाठी लोकसभेत आम्ही जाणार आहे आणि त्याप्रमाणे मराठ्याच्या आरक्षणाचे पहिले प्रश्न सोडणार, नंतर शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार. असे बरेच असंख्य प्रश्न आहेत, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. त्याप्रमाणे आम्ही हे खासदार जर झालो, लोकसभेला जर आम्ही गेलो तर पहिले प्रश्न आमचा एकमेव हे राहील, आम्ही कोण्याही पार्टीला सहमत होणार नाही, कोण्याही पार्टीत आम्ही प्रवेश करणार नाही. आमचा एकमेव मुद्दा राहील, आम्ही लोकसभेत जाऊन जर भांडण करू तर आरक्षणासाठी भांडण करू, शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळण्यासाठी भांडण करू, शेतकऱ्याच्या बऱ्याच प्रश्नासाठी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. बेरोजगार असो, कोणताही मुद्दा असो, काय काय आहे सरकारला, सगळ्या सरकारच्या भूलथापा आहेत, त्या भूलथापाला न बळी न पडता आम्ही सगळ्या लोकांसाठी सामान्य.
N T V news Marathi, Hingoli.